तर नमस्कार मंडळी, आज तो दिवस आलेला आहे म्हणजेच साळुंखे मुळगावकर शुभविवाह. आज हा दिवस, काल आपण पूर्णपणे नाचलो, मस्त हळद साजरी केली आणि आज आहे तो लग्नाचा दिवस, म्हणजेच नवरी नवऱ्याच्या घरी जाणार. फायनल तो दिवस आलाय, ज्या दिवसाची आम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, ज्या दिवसासाठी आम्ही एवढी तयारी केली. दोन महिन्यापासून लग्न म्हटलं की घरी खूप सारं असतं, पळापळी, धावपळ, लग्नपत्रिका, माणसं, सगळ्या गावांना एकत्र करणं, त्याला खूप सारं लफडं असतं लग्न म्हणजे, असं जाऊ दे. तर आज बघताय तुम्ही ह्या गाड्या सगळ्या सजवल्यात मस्तपैकी, गाड्या छान पद्धतीने सजलेल्या आहेत. ही बघा नवरीची गाडी. खूप सकाळ सकाळी उठून सगळ्यांनी आंघोळ केल्या, म्हणजे आमच्या गाडीने पण आंघोळ केल्या आणि आज ह्या घरातून नवरी जाणार आहे नवऱ्याच्या घरी. हे जाताना एक आनंदाचं वातावरण असतं, पण एक नवऱ्याच्या घरी खूप आनंद असतो की त्यांच्या घरी एक सून येणार आहे. पण एकीकडे आनंद असतो आणि दुसरीकडे म्हणजे की दुःख असतं मनातून की जी मुलगी लहानपणापासून आपण वाढवली, जी लहानपणापासून मोठी केली, त्याच मुलगी आपल्याला सोडून जाणार आहे म्हटल्यानंतर काय आहे. तर अशा प्रकारे आपण नवरीला आता घालवतोय एक आनंदाने फटाके वाजवून. पण खरंच हे दिवस काय केले, कोणी लिहिले असं दिवसात की नवरी नवऱ्याच्या घरी जाणार एक दुःख असतं. पण हे दुःख नवऱ्याच्या घरच्यांना लोकांना माहीत नसतं, पण हे दुःख नवरीच्या घरच्यांना माहीत असतं. पण त्या दिवशी असं कोण दाखवत नाही की की काय, कारण जाताना आपल्या मुलीला हसत घालवायचे असतं. हे हे प्रत्येकाच्या मनामध्ये ठाम विचार असतो.
हा हा.
त्याच्यामुळे सगळे आनंदाने सोडतात की तिला असं वाटू नये की खरंच की मी चालले आणि सगळेजण असे नाराज आहेत.
ए, जागा खाली करायची ती.
असो असो ही एक परंपरा आहे आणि कोणी केली माहीत नाही. चला आपण आता ह्या मूडमधून बाहेर जाऊन एक मस्त छान वातावरण निर्माण करू. तर अशा पद्धतीने ह्या गाड्या चाललेल्या आहेत आणि सगळेजण मस्त जोशमध्ये, सगळं एन्जॉयमध्ये नवला सोडतात. आणि ही आमची पहिली शिव, म्हणजे इथं थांबायचं असतं आणि एक आमचा देव आहे माऊली आहे, ते आमच्या लहानपणापासून आमच्यासोबत असतं. तिला तिथं जाताना नमस्कार करतात नवरी.
आई ओके.
ही बघा नवरी कशी मस्त हसते, हसते पण साले चेहऱ्यावर दाखवते हसते, पण मनात सालं दुःख असू दे, ती तरी काय करणार आहे.
फायनली तो दिवस आलाय.
सो चांगला आहे. आणि आता इथून आम्ही जाणार तर देवाला, देवाला मस्त नारळ वगैरे अगरबत्ती लावणार. आणखी ठीक आहे, आम्ही चाललोय आमच्या कामाला, अशीच आमच्या पाठीशी आहेस आणि अशीच आमच्या पाठीशी राहणार हे आम्हाला चांगलं माहिती आहे, म्हणून आम्ही पहिलं वंदन तिला करतो.
काय काय राहिलं, काय राहिलं?
हे बघा आमची देवी. तर इथं असं चाललंय, सगळं देवपूजा करतायत छान प्रकारे.
तर आता सगळे चाललेत, आमच्या आबा आणि ह्या नवरीच्या चुलत्या कलवऱ्या चाललेत मस्त आपल्या लेकीला सोडायला त्यांच्या घरी. तर अशा पद्धतीने ह्या गाड्या परत एकत्र आहेत. आता इथून गाडीत नवरी बसणार आणि परत मस्त आनंदाने आणि सुखाने आम्ही तिला घालवायला चाललोय. मस्त लग्न म्हणलं की एन्जॉय असतं रे. लोक नवीन कपडे घेतात काय, काय काय एन्जॉय करतात काय, मेकअपवाल्यांचं वेगळीच तारा असतं यार. नवरी राहील बाजूला, हे बघा, हे हे वेगळीच मेकअपाची मजा असते, हे हे पण ही एक वेगळी मजा असते आणि हाच खरा आनंद असतो. आणि सगळ्यात महागडा व्यक्ती म्हणलं की हा कधीही कुणाला आपली गाडी न देणारा माणूस म्हणजे लाल्या भाऊ. असो, गाडी म्हणली की प्रत्येकाची आपली देवीच असते. आणि ही बघा नदी आहे आमच्याकडची आणि ही शिव बोलतात. शिव बोलतात म्हणजे की इथून इकडे दुसरं गावाची हद्द तयार झाली, म्हणजे निर्माण झाली आणि इथून याच्या मागे आमची. तर इथं असं आहे की पूर्वजांनी असं लिहिलं आहे की ज्या वेळेला आपली हद्द क्रॉस करताना आपली नवरी किंवा आपलं कुठलंही चांगलं कार्य करताना की इथं एक गाडीच्या पुढे नारळ आणि एक लिंबू असं कापून ते दोन्ही साईडला टाकायचं असतं. हे कशाला टाकतात मला माहीत नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर हे कमेंटमध्ये सांगा. पण एक चांगली प्रथा असते की चांगलं सगळं सुखी व्हावं. आणि बघा हे सगळे लाईन उभे आहेत का, कारण आज नवरीचा मान पहिला आणि बाकी गाड्या दुसऱ्या.
हे आले आल्या गाड्या आल्या.
ही गाडी कुठलीही याच्या पुढे जाणार नाही कधी लग्नाच्या दिवशी.
ला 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 ला.
आणि हा मंडप तर फायनल आम्ही मंडपाच्या बाहेर आलो आणि असं गाणं वाजलं की साला मला आवरता आवरता कमी होतं भाई. माझं मन एकदम कुठलं वेगळ्या दुनियेत असतं. मला असं वाटतं मी यांच्यामध्ये जाऊन नाचू काय, पण काय करणार भाई, आम्ही नवरी कुठची, थोडीफार लाज बी ठेवावी लागते रे बाबा, मला लोक नाव ठेवतात. पण मी साईडला इकडे नाचवतो, जाऊ द्या. पण हे मला असं डीजे बीजे बघितलं की लई भारी वाटतं.
तर फायनली आता आम्ही मंडपात आलोय. आता नवरी नवरा एकत्र आहेत. आता नवरीचं स्वागत चांगलं केलं नवऱ्यानं, घोड्यावरती बसून तिला बोलवली, मस्त गाणं बिणं गायला आणि आता खुशीमध्ये तो तिला घेऊन बसतोय.
उजवा पाय बाळा.
तर आता पहिला साखरपुडा होणार आहे, एंगेजमेंट असतं ते ते आता होणार आहे. आणि सगळी तयारी बघा, भट वगैरे सगळे आलेत आणि मस्त चांगला हॉल सजवला आहे.
उजवीकडे बघ.
नवरा पण छान स्माईल करतोय. आता आयुष्यभराला स्माईलच करायची म्हणायची. ठीक आहे, असो. नंतर बघा रे, इकडे पुढे बघा पहिलं बस. आता हे पूजन चालू आहे, बघूया पूजन कसं काय कशा पद्धतीने पार पडते.
मामा घाला हात. घाला घाला, सोडा सोडा. आता हात लावा तिथे. इकडे इकडे समोर बघ, समोर बघ.
हम्म.
बघ संकेत, वर घे ना वर. स्वामी सोडा जा, टोपी असो तुझी. स्वामी सोडा ना, वर घे, वर घे, घे वर. स्वप्नाली वर घे ना हात,
वर गे दिसलं. हा हा, बरोबर बरोबर असं.
हात वर घे.
हा, right right right. Ready ready.
वर घेतो ना आम्ही. सांगितलं थांबा म्हणून, थांबा तसंच. रिंग रिंग दिसायला पाहिजे बा, हात दिसायला. ओके, संकेत इथे बघ. Okay, hold.
काय नाही, फोटो नाही काढत, फोटो काढत नाही. पहिले हळद लावा, टाइम. गुडूकडे बघ ना बाळा समोर.
थांबा, परत आलो, परत आलो. काय चाललंय काय माहिती. अरे हळद लावताय की हे? तू का उभा राहिलायस? काय? अरे कोण कुठं लावते काय कळण आलंय. कोण कुठं लावते काय कळण आलंय. हे मला बाहेर काढलं.
आता फायनली लोक जेवाय बसलेत बघा. हे सगळे बघा नवरीचे भाव बिव सगळे जेवाय बसतात मस्त. आता दिवसभर नाचलेत, खूप दंगा केलाय, खूप सारं काम केलंय आणि आता मस्तपैकी लग्न झालंय आणि मस्तपैकी जेवतात. हे बघा, हे जेवाय म्हटलं की यार सोनं असते. जेवण मग तसं छान होतं, मी तर खूप खाल्ले, पण जाऊ द्या, ते आपण नंतर बघू. हे बघा सगळे तसा कॅमेरा समोर आला की कोण जेवत नाही बरं का. हे बघ, हा बघा, हा अरे भाई, हो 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 आबा, हा हे बघा, खावा. हळद लागली नवरीला आणि भाई.